दादासाहेब फाळके पुरस्कार, ठीक आहे, याला चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार मानला जातो दादासाहेब फाळके पुरस्कार. आणि 55वा दादासाहेब पुरस्कार नुकताच जाहीर करण्यात आला, कोणाला मिळाला आहे ही सर्व डिटेल बाबू आपण बघणार आहोत. मल्याळम अभिनेते मोहनलाल यांना 2023चा, आता हा तुम्ही 2025चा समजू नका, आता मिळाला म्हणजे हा जुना तरी जुना असू शकतो, हा 55वा पुरस्कार 2023 सालचा आहे दादासाहेब फाळके पुरस्कार, लक्षात असू द्या, 2023चा 55वा क्रमांकाचा पुरस्कार. आता लक्षात घ्या, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मोहनलाल यांना सुवर्णकमळ आणि 15 लाख बक्षीस प्रदान केले दादासाहेब फाळके पुरस्काराचे. याच्या पहिले 10 लाख रुपये होते, हे लक्षात असू द्या. सोहळ्यात शाहरुख खान जवान या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता, राणी मुखर्जी मिसेस चॅटर्जी आणि विक्रांत मेसिल 12वी फेल, हे तुम्हाला माहीत असेल, तुम्ही बघितलं असेल. तर सर्वोत्कृष्ट अभिनेता 12th fail आणि जवानसाठी शाहरुख खानला मिळाला आहे. तसंच आता हा 55वा आहे, 54वा पुरस्कार 2022चा मिथुन चक्रवर्ती यांना मिळाला होता, मिथुन चक्रवर्ती. आणि 53चा पुरस्कार 2021चा वहिदा रहमान यांना मिळाला होता. मग इथं गोला करताना आता लक्षात घ्या, इथं तर खूप मोठा कंटेंट आहे.